मावळचा हा गडी रांगडा, मावळचा हा गडी रांगडा, मानत नाही जात शिवाजी, मानत नाही जात शिवाजी, अंधारावर मात शिवाजी. भोळ्या भाळ्या रयतेसाठी, भोळ्या भाळ्या रयतेसाठी, पाठीवरचा हात शिवाजी, पाठीवरचा हात शिवाजी, अंधारावर मात शिवाजी. इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी, पुन्हा पुन्हा लिहितात शिवाजी, पुन्हा पुन्हा लिहितात शिवाजी, अंधारावर मात शिवाजी. धन्यवाद.